मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. हे बाळ भीमा, कसा लढलास नेमकं? हजारो वर्षाचा इतिहास तू एकटा एका जन्मात बदलून गेलास. तू लिहिलेला इतिहास वाचायला, सांगायला आणि ऐकायलाही आता आयुष्य पुरत नाही. काळजावर लिहून ठेवा, Dead Ambedkar is more dangerous than the live Ambedkar. जगावरचा प्रभाव म्हणजे आंबेडकर. समतेच्या वाटेवर निनादणारे नाव म्हणजे आंबेडकर. जगाचा ब्रँड म्हणजे आंबेडकर. विश्वातील ग्रँड म्हणजे आंबेडकर. कुणी कितीही नाकारले तरी प्रत्येकासाठी अखेरचा आधार म्हणजे आंबेडकर. शोधू नको भीमाला मूर्तीत दगडांच्या, शोधू नको भीमाला मूर्तीत दगडांच्या, सापडू दे भीम माझा कृतीत माणसाच्या, सापडू दे भीम माझा कृतीत माणसाच्या. माझ्या भीमाची पावले जर शाळेकडे वळवली नसती तर आजही या गाववाड्यातील माणसांना माणूस ही ओळख मिळाली नसती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे पाहत असताना एखाद्या विशिष्ट जातीचे प्रतीक किंवा उद्धारक म्हणून न पाहता संपूर्ण भारतातील सामाजिक क्रांतीचे प्रणेते, भारतीयांना हक्क व अधिकार मिळवून देणारे कायदे पंडित, भारतातील स्त्रियांचे उद्धारक, शेतकरी नेते, कामगारांचे तारणहार, आधुनिक भारताचे निर्माते, जागतिक सामाजिक क्रांतीचे उद्गाते, जागतिक विद्यापीठातील ज्ञानीवंत, जगातील भारताचा आदर्श चेहरा, काळाच्या पुढचे पाहणारे आणि युगाचा पुढचा विचार मांडणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जग बदलणाऱ्या बाप माणसाने सांगितलेली मानव कल्याणाची प्रत्येक गोष्ट आज ना उद्या सर्वांना स्वीकारावी लागणार आहे. जय भीम, धन्यवाद.